पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण तसेच शाळा व रस्त्याच्या कामाची मागणीसाठी अनेक नागरिकांनी निवेदनं दिली.
माझं नाव रवींद्र संजय शिंगणे, उपसरपंच कौलगाव.
काय मागणी आहे? तुम्ही आज अन्नत्याग उपोषण कालपासून सुरू केलंय, काय मागणी आहे?
आमच्या गावामध्ये जनसुविधेमधून एक सिमेंट रस्ता झालेला होता दहा लाखाचा.
हं.
तर तो रस्ता पन्नास ते साठ फूट ऑलरेडी कमी केलेला आहे संबंधित ठेकेदाराने. आणि त्या रस्त्याचं पेमेंट ग्रामपंचायतने आणि ग्रामसेवक सरपंचांनी मिळून आणि संबंधित कामाचे इंजिनियर गंगावणे साहेब त्यांनी मिळून परस्पर एम डी बनून पेमेंट काढून घेतलेला आहे. त्यामुळे आमची एकच मागणी की त्यांच्यावर संबंधित जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
ते ग्रामपंचायत कोणत्या पक्षाच्या ताब्यात आहे आणि प्रशासकीय पातळीवर तुम्ही काय पाठपुरावा केलाय त्याचा?
ग्रामपंचायत हे आमचे शिंदे सेनेच्याच ताब्यात आहे. मी पण शिंदे सेनेचाच आहे, सरपंच पण आमचे शिंदे सेनेचंच आहे. त्यामुळे असं काही प्रशासकीय मान्यता याच्यावरती काही गेलेलं नाही, प्रशासकीय लेवलवरती कोणी गेलेलं नाही सध्या.
नाही, एकाच पक्षाचे तुम्ही आणि असं असताना सुद्धा सरपंच तुमचं ऐकत नाही का?
म्हणजे हा, ते हे काम मलाच दिलेलं होते. त्यांनी काय आलं, त्यांचं टेंडर करण्यासाठी जे सरपंचाची की असते ती की मला न देता स्वतः की वापरून टेंडर बनवून काम परस्पर केलेलं आहे.
नाही, याच्या तुमच्या मागणीसाठी तुम्ही प्रशासकीय पातळीवर काय प्रयत्न केले? तुम्ही म्हणजे सी ओ साहेबांना भेटले किंवा जिल्हाधिकारी?
सीओ साहेब निवेदन दिलेलं होतं, सीओ साहेबाला दिलं, पोलीस आयुक्तालयाला दिलं, कलेक्टर ऑफिसला दिलं, जिल्हाधिकाऱ्याला आणि आपल्या बीडीओ मॅडमला दिलेलं.
आणि आता तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आहे, तर मग तुम्ही खासदार किंवा आमदारांना काही भेटले का त्याच्यात?
नाही भेटलो नाही अजून, गरज पडल्यास
अच्छा, आता तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
जोपर्यंत संबंधित कर्मचारी अधिकारी त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालूच राहणार आहे. पाच दिवस अजून वाट बघू, त्यानंतर आत्मदहन करण्याचं निवेदनात लिहिलेलं आहे आणि आत्मदहन करण्याची तयारी.
कालपासून तुम्ही अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय, काही बी डी ओ साहेबांनी काही दखल घेतली का?
नाही, अजून तर नाही घेतली, नाही काहीच नाही.
मॅडमनी वगैरे काही? आपलं नाव?
रवींद्र संजय शिंगणे, उपसरपंच कौलगाव.
तुमचं नाव सांगा.
मी रमेश विश्वनाथ वाघ, राहणार दरकवाडी.
माझं असं म्हणणं आहे की दरकवाडी गावामध्ये जुनी ग्रामपंचायत असत असं असताना याने नवीन ग्रामपंचायतीचं काम चालू केलेलं आहे. पण चालू करताना नवीन एक जिल्हा परिषदची जुनी शाळा पाडून त्या ठिकाणी ही ग्रामपंचायत बांधू लागलेली आहे. आणि त्या शाळेमध्ये बालवाडी बसत होती. आता मुलाचे एवढे हाल चालले गावामध्ये, तर पडक्या रूममध्ये बसावं लागू राहिलं शाळेमध्ये. आणि नवीन ग्रामपंचायत चालू केली, जुनी ग्रामपंचायत अस्तित्वात असताना जुनी ग्रामपंचायत बांधून फक्त आठ वर्ष झालेले आहेत आणि हे काम पंधरा लाखाचं आहे जवळपास. आणि छोटे छोटे चार रूम धरले, त्यांनी काम चालू केलेलं आहे. हे काम त्वरित थांबवण्यात यावं असं आमचं म्हणणं आहे.
ते कॉन्ट्रॅक्टर
कॉन्ट्रॅक्टर ग्रामपंचायतच काम करते,
अच्छा, याच्यामध्ये काय आर्थिक व्यवहार वगैरे झाला?
आर्थिक व्यवहाराचं नाही आहे. फक्त जुनी ग्रामपंचायत अस्तित्वात असताना नवीन ग्रामपंचायत हा गव्हर्नमेंटच्या पैशाचा अपव्यय आहे, त्याच्याच बाजूला दुसरे. आणि चांगली शाळा गव्हर्नमेंटची चांगली जिल्हा जिल्हा शाळा पाडली त्यांनी, ती पाडताना ती कुठलीही त्याला परवानगी घेतलेली नाही ग्रामपंचायत पाडताना, शाळा पाडताना.
कितवीपर्यंत शाळा आहे?
ही बालवाडी होती गावामध्ये आणि गावाच्या बाहेरच आहे ती, ते बालवाडीची इमारत होती चांगली.
नाही, आता याच्यामध्ये मग आता पाडण्याचा उद्देश नेमका काय?
काही नाही, फक्त नवीन इमारत बांधायची मंजूर झाली आणि बांधायची जुनी ग्रामपंचायत.
काही उलाढाल असेल ना त्याच्यामध्ये, बांधकाम नवीन करताय, जुनं करताय, मग काही उलाढाल दिस.
हा काय उलाढाल काय सांगता येत नाही, काय किती उलाढाल झाली ती काही माहिती नाही आहे. पण नवीन जुनी ग्रामपंचायत आहे, नवीन ग्रामपंचायत बांधता आणि ती पाडताना गावात जा जागा नसताना नसल्यामुळं त्यांनी एक शाळाच पाडली चांगल्या
अच्छा,
शाळेत?
कंडिशनमधले.
अच्छा, मग आता तुमची मागणी काय आहे पुढे?
आमचं म्हणणं आहे ते काम त्वरित थांबवणं जे आहे ना जुनी ग्रामपंचायत, नवीन ग्रामपंचायत घ्या घ्यायचं कारणच नाही.
मग याच्यासाठी तुम्ही जिल्हा जिल्हा परिषद सी ओ वगैरे त्यांना भेट.
हा शिवला एक पत्र दिले, ते आता कलेक्टर ऑफिसला दिले आणि पंचायत समिती बी डी ओ साहेबाला दिले एक पत्र.
अच्छा, पुढची भूमिका काय राहणार
पुढची भूमिका पंधरा दिवस वाट पाहतो, अल्टिमेटम देतो परत एकदा. आता काय पुढच्या नंतर उपोषणालाच बसावं लागेल.
आणि नंतर पुढची?
याचं जर काही झालं नाही तर कोणी दखलच घ्यायला तयार नाही. आम्ही पंचवीस ऑक्टोबरला पत्र दिलेलं आहे.
ठीक.
चालेल, आपलं नाव?
कोळघर, छत्रपती संभाजीनगर.
काय अडचण आहे तुमची? काय काय मागणी आहे तुमची?
आमची जे गावामध्ये एमर्जन्सीमधून फ्लोअर बॅग गट्टू बसवलं आहे, रोग बागवान ते रफिक बागवान, तर त्यामध्ये सगळं कर्मचारी, सरपंच यांनी जे स्वतः कामं करून त्यांना फक्त खडीकरण न केले, एस्टिमेटनुसार कामं नाही केले त्यांनी. आणि नुसतं एम बी करापुरतं फक्त फोटो काढण्यापुरतं फक्त एक गाडी बैल खडी वापरली आणि प्लेन गट्टू बसवले.
ते किती लाखाचं काम आहे आणि ते का
आणि दहा लाख रुपयाचं काम आहे ते फ्लोअर फ्लोअर ब्लॉकचं. आणि त्याच्यामध्ये जे एस्टिमेटमध्ये पाईप पण होते मोरीचं पाणी सांडपाण्याचं जे, त्याच्यासाठी पस्तीस हजार रुपये त्याच्यामध्ये तरतूद केली होती. एका पाईप न बसता त्यांनी हे काम केले. आम्ही अनेक निवेदन दिले जिल्हाधिकारी, विभाग विभागीय आयुक्त, शिवसाहेबांना, गटविकास अधिकाऱ्यांना याचा पाठपुरावा केला. आम्हाला आजपर्यंत कुठलीही आजपर्यंत त्यांनी काही आम्हाला पत पत्राचं उत्तर दिलं नाही.
किती लाखाचं काम आहे ते?
अं, दहा लाख रुपयाचं काम आहे ते.
आणि ते काम कोणी घेतलंय आणि कसं, कोणाच्या शिफारशीनुसार झालं ते काम?
अं, हे काम ग्रामपंचायतने फक्त नाव दुसऱ्याचं केलं, पण काम ते स्वतः करतात, नाव दुसऱ्याचं दाखवतात.
कोण करताय काम ते?
अं, सध्या ते अं, काय उकिरडे म्हणून ठेकेदार आहे, त्यांनी ते काम हे केलं.
हं. या संदर्भात तुम्ही प प्रशासकीय पातळीवर काही पाठपुरावा केलाय का मागण्या?
हो, विभाग आयुक्ताला पण पत्र दिलंय, डबल त्याची बा- फेर हे पण केलं, समिती पण स्थापन केली होती पांढरा रस्त्याची पण, ती पण त्याचा अजून काही अं, हे झाली, चौकशी झाली नाही.
आता तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
आता काय नाही, आम्हाला पण आता व- दुसरा उपाय नाही, उपा उपोषणालाच बसावं लागणार आहे. अं, असं आम्ही आता एक अं, पत्र देऊन उपोषणाला बसणार आहे.
पत्र कुणाला दिलंय आता?
आता सध्या आम्ही अं, काय, कोणत्या विभाग विभाग आयुक्ताला दिलेलं आहे.
सरकारला आणि प- म्हणजे क- विभागीय आयुक्तांना किती दिवसाचा अल्टिमेटम देत आहे तुम्ही? किती दिवसात तुमची मागणी मान्य नाही केला तर उपोषण वगैरे सुरू?
आज एक पंधरा दिवस, अं, पंधरा दिवस अल्टिमेटम.
ठीक.
चालेल.
कोलघर.
हां,
बरं.
काय
पान पानंद रस्त्याचं आहे. ते पानंद रस्ते त्यांनी अशी केली की अं, डांबरी रस्त्यावरच पानंद रस्त्याचे प- पैसे उचलले.
अच्छा.
चार रस्ते असे त्याचे का काहीच नाही, जवळजवळ पाच पाच लाख रुपये चार रस्त्याचे उचलले. आम्ही दोन महिने झाले विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, शिवला दिलं आणि इथं पण दिलं, पण त्याचं काहीच केलं नाही. आम्ही दोन तीन वेळेस जवळपास तीन महिन्याला आम्ही पाठपुरावा केला. याची काहीच यांनी दक्षता घेतली नाही. तर आमचं म्हणणं आहे
समिती समिती.
त्यांनी दंडात्मक कारवाई करून की जे कोण असतील त्याच्या अंतर्गत त्याच्यावर कारवाई करून जे जे पैसे अं, हे केले त्यांनी ते शासन अं, खाती जमा करावे.
बरोबर.
नसतं आम्ही पंधरा दिवसात आता उद्या हे देणार आहे, आम्ही त्यांना पत्र देणार आहे उपोषणाचं.
चालेल. आपलं नाव?
रावसाहेब दामोदर इंगळे, कोलघर.
राहणार?